कुठेही आर्मीमध्ये, तर तुम्ही आपण परिवार आहे आणि फोनवर बोलला कधी तर व्यवस्थित. हे जे आहेत वीर जवान आहे, ते आहेत म्हणून आपण आहे. आपण आज झोपतो, सुरक्षित राहतो, तर फक्त त्यांच्यामुळं. तेच आपल्याला कितीही आकुड त्यांना कष्ट दुःख असलं तरी. चला, आवाज स्टॉप कर. नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर रात्रभर झोप नाही, तुम्ही तर बघताय काय हालत चालू आहे काय नाही. तर रात्रभर काय सांगू तुम्हाला. तर चला, मी भाजी कटिंग करते. सोन्या, आवाज कम कर सोन्या, मैं टीवी बंद कर दूंगी, ठीक है? हाँ, मैं टीवी बंद कर दूंगी. आता उठलाय, आंघोळ करून आलाय, गाय झोपलेली आहे, पिलूचा ऑनलाईन क्लासेस चालू आहे आणि माझी पण तब्येत विचार करून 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 का नाही बरं वाटेना. कोमलताईचा काल दिवसभर कॉल होता, आम्ही दोघी बहिणी बोलत होतो. सोन्या, टीव्ही बंद कर. हां, बंद कर. तर न्यूजच बघत बसलेली आणि आपले हे आहेत ना, असं सुकवलंय मी ही धुवून, काय भेंडी धुवून. आणि काय सांगायचं, रात्रंदिवस हे आले नाहीत सर, फौजी साहेब घरी येत नाहीत, तुम्हाला माहीतच नाही. चला, पाकिस्तान कधी सुधारणार नाहीत, नाही सुधारणार, ती कधी सुधारणार नाही. तर न्यूज पूर्ण आम्ही तर हालना झालोय, अजिबात हालना झालोय. आणि कालचे कमेंट मी वाचण्याचा, रिप्लाय देण्याचा प्रयत्न केला, पण ऑनलाईन क्लासेसमुळे का नाही पूर्ण नेट संपून जातो. नेटवर्क इश्यू येतोय, नेट संपून जातो. एका मोबाईलमध्ये तुमच्यापर्यंत मी, दुसऱ्या मोबाईलमध्ये आहे ना, एक पिलूचा संपतो. पूर्ण एका मोबाईलचा नेट संपून दुसऱ्या पप्पांच्या मोबाईलमधनं आम्ही अर्धा उडवतो आणि थोडासा राहतोय, त्याच्यात मी व्हिडिओ अपलोड करत असते. नाहीतर नंतर संध्याकाळी सगळेच मोबाईलमधले काहीच ओपन होत नाही ना, व्हॉट्सअपचे मेसेज ओपन होतात ना एखादी कमेंट बघू असे होतात. आता बघू, सुट्ट्या लागतेली मध्ये आणि आता सगळ्या सुट्ट्या वगैरे रद्द झाल्या. सगळे कोण सुट्टी येऊ शकणार नाही, जाऊ शकणार नाही, असं झालंय. त्यामुळे जी जी माझ्यापाशी कपडे टाकलेले घरी जायला सुट्ट्यासाठी, ती आता म्हणायला लागलेत काय नाही मग ही मॅडम परत येऊन घेऊन जातो कधी पण असू दे शिव, म्हणजे आता दे मला, उद्या दे, निघायचं आहे असं म्हणत होते. त्यांचे पण सुट्ट्या रद्द झालेत. हां, अशी लढाई चालू आहे, तुम्हाला माहीतच आहे सगळ्यांना पण. आणि ज्या बहिणींचे आता दोन दोन वर्ष, ते विनय ऑफिसर सर होते, ते नेव्हीचे, ते पण फिरायला गेले होते. आता सिंदूर हे दिलं, खूप आवडलं मला ते ऑपरेशन सिंदूर नाव दिलं ऑपरेशनचं, तर खूप चांगलं नाव दिलं. कारण का ज्या बहिणींचे कितीतरी आता शेंदूर त्यांचं हे केलं, मिटवलं गेलं समोर त्यांच्या. आणि त्या जे नेव्हीचं ऑफिसर होते विनय, ते बाई मी त्याचं तर शॉर्ट एवढं क्लिप का नाही, छोटी छोटे क्लिप व्हायरल आहेत, ती मी कधी कधी बघते ना, मी स्वतःच खूप रडते, खूप रडते, एवढी रडते ना, कारण नवऱ्याचा हात पकडून ती आता काय, क्या नाम था बेटा उसका? निधी नि, क्या नाम?
हिमांशी.
हिमांशी, हां, हिमांशी पत्नी आहे. 2 महिने झालं, एकाचं 6 महिन्याचं लग्न झालंय, लग्न होऊन 6 महिने झालं, एकाचं 2 महिने झालं. ती आता निधी आहे, म्हणजे मॅडम जी नेव्हीचं ऑफिसर आहे हिमांशू, जे जे असं फिरायला गेले होते हे ह्याच्यामध्ये पहलगाममध्ये, त्यांचं मी हा?
विनय नरवाल.
विनय, हा विनय, विनय ती फिरायला म्हणजे दोघं पण गेले असतील. तर आता आपल्या सर्वांनी बघितलेलं आहे, पण ते क्लिप त्यावेळी ना आता खूप व्हायरल आहे. तर आता समोर येतात ना, तर मला खवळते, तू बघू नकोस, तुला नाही होत सण सगळं, तरी पण मी चोरून बघून घेते. ते समोर येतं ना, असं वाटतं ना आपल्या माणसाला मारले बघावं. तर त्यांची हिंमत एवढी आहे की कपडे उतरवून जाती म्हणजे जातीवर जाऊन, तू कोण आहे, हिंदू मुस्लिम विचारून आपल्या देशात, आपल्या भारतात येऊन, आपल्या हद्दीत येऊन त्यांची हिंमत बघितली का पाकिस्तानची? आणि एवढी आपल्यातली तुम्ही कमेंटमध्ये बरोबर म्हणताय माझ्या बहिणीनो, मावशीनो, जी शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज त्या काळातूनच इंग्रजमध्ये आपल्यातलीच माणसं, आपण ती आता बघतोय की आता सिरियल वगैरे निघती त्याच्यात बघतोय, तर इंग्रजाला आपलीच माणसं एक एक चमचागिरी करत होती, चपलुसी म्हणजे चापलुसी करायचे. आणि त्यांना तसंच आता पण तसंच आहे. ते योग्यच कमेंट आहे तुमची सर्वांची. एक एक असं सांगते की माझ्या जयश्री मावशीने पण सांगितलं, जयश्री आत्तापासून नाही, इंग्रजाच्या काळातूनच आहे, छत्रपती शिवाजी महाराज आपले तेव्हापासूनच आहे चालू आहे. तर अगदी बरोबर आहे मावशी, आपल्या हद्दीत येऊन आणि कपडे उतरवून आपल्या ज्या पत्नीसमोर, मुलांसमोर आपल्या ह्या म्हणजे जीव घेतला एका पतीचा पत्नीसमोर, बापाचा मुलांसमोर, आई मुलाचा आईसमोर, तर ते पण कपडे काढून जातीभेद करून, तर हे हिंमत कुठून आली? ते आपल्यातलेच लोक आहेत ना सामील त्यात, आपलीच लोक देतात ना. तर आपण कितीही बोललो तर खरंच कितीही प्रयत्न केला असले लोकांना चांगले वळण लावायचं, या आपण ह्या असल्या लोकांना कमी करायचं, ते लोक कुठून वाढतात काहीच कळत नाही. एवढी त्यांना निर्दयपणा कुठून येतो <coughs> काय माहीत. तर ते असं तडफडून तडफडून असं ना, नवऱ्याचा हात पकडलेला तिनं, तर विनय ती ह्या आहेत ना ऑफिसर नेव्हीचे, ते ना त्यांना कुठं गोळी लागली हे तर मला दिसत नव्हतं. क्लिअर कॅमेऱ्यातनं ती शॉर्टमध्ये दोन तीन जागी वेगवेगळे क्लिप छोटी छोटी टाकलेली आहे आणि असं पाय असं असं थोडं थोडं असं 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 हालतंय. आणि दुसरी गोष्ट, बाईक अशी आणि ती आतंकवादी वरडायला लागले, त्यांना असं मारायला पाहिजे ना तडपू तडपून, तर तरी त्यांनी ओळखलं असेल भारत काय आहे, माहीत आहे, भेलंय, पण काय करायचं, आपल्याला पण भीती वाटते ना. आपण आपण आपली चुकी नाही आपल्या माणसांची, त्यांची तर आतंकवादी ती मरण्यासाठीच पैदा होतात, पण आपले लोक काय, आपण सगळीकडे शांती बघतो, शांती हवी आहे, ते पण पाकिस्तानवाले पण सुखी राहावं हे बघतो, पण ती काय करते, आपल्या सुखी परिवाराला सुखी ठेवण्याचा प्रयत्न करत नाही. तर ती ना मग दुसऱ्यांदा त्यांचा जीव चाललाय का नाही, त्यावेळी बायकोना हात पकडून असं रडायला लागली आणि तिथं ना दुसरा हात आहे असं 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 करून खाली पडला, त्यांचा जीव गेला. एवढी मी रडली ना, खूप रडली. तर खरंच आहे, 6 महिने लग्नात त्यांनी काय बघितलं? दोनच महिने झालेत लग्नात, म्हणजे दोन असे जोडपं आहेत त्याच्यात 6 महिन्याचं. आणि न्यूजवर पण खूप सारा ते हे चालू आहे, ते दोघांच्या मध्ये सगळ्यांची गेलेत की अशी. आणि सिंदूर नाव ही ऑपरेशन सिंदूर हे खूप चांगलं नाव दिलेलं आहे ऑपरेशनचं, पण 2 महिन्यात त्यांनी काय बघितलं? चांगलं एन्जॉय करण्यासाठी गेले असते, चला बा लग्न झालंय, आपण फिरून यावं, पण बघितलं का? असे आहे. तर माझं म्हणण्याचं तात्पर्य आहे, काल खूप सारे माझ्या बहिणी मावशीने मेसेज केलाय, कमेंट, की माझे पण भाऊ आहेत आर्मीमध्ये आणि आम्ही ताई आम्हाला पण खूप वाईट वाटते ग, भीती वाटते ग. ताई, तुम्ही तिकडं असून तुम्हाला भीती वाटते, आम्ही संगतीला आहे. आज 17 वर्ष झालं माझ्या लग्नाला, मी कशी म्हणजे असं भाव आणि लांब राहता तुम्ही, जसं मी पत्नी आहे आणि मी त्यांच्या सोबत राहते आणि फौजी मग ते कसं जीवन आहे ना ते मला माहीत आहे. आम्ही दाखवतो, आम्हाला काय करायचं, आपण नाही इलाज आहे, आपण दाखवलं, भेलो, घाबरलो, काय नाही, मला भीती त्याची नाही. जी ती मारले गेलेत ना आता पेहलगाममध्ये, ते मला खूप वाईट वाटतं. त्याच्यानंतर पण आता ज्याची चुकी नाही त्या मुलांना सुद्धा आता क्रॉस फायरिंगमध्ये त्यांना पण अटॅक करून त्यांना पण मारलं गेलं. मला हे सांगा, त्यामुळं तुम्हाला तिथं बसून तुम्हाला एवढी भीती वाटते ताई, मग आम्हाला किती वाटत असेल? आमचे घरात तर तुम्हाला सांगते, तुम्ही दाजींसाठी या माझ्या फौजी भाऊबंधांसाठी खूप सारे प्रयत्न आपण प्रार्थना करू, आपण सगळ्यांनी केलेले आहे. काल कमेंट पण असे खूप आहेत. तर माझी हेच म्हणण्याची तात्पर्य आहे ताई, आम्ही झोपतो खातो ना, आता जेव्हापासून तिथं पेहलगाममध्ये झालं ना तेव्हापासून ह्यांचं घरी येतच नाहीत. कधी आले तर आंघोळ बिंघोळ, कधी खात नाही. काल दिवसभर जेवण नाही, परवा नाही ताई, आणि रात्री नाही आले, असं म्हणजे खूपच आहे. मी सांगून आता कॅमेऱ्यात चालणार नाही. आणि कसं आहे, आम्ही कसं वागतोय आणि कसं राहतोय आणि रात्री कसं झोपतोय आणि आम्हाला काय विचार, रात्रभर झोप लागत नाही. काल कोमलताईने कॉल केला होता, तर कोमलताई म्हणत होती, "ताई, मला खूप रडले मी, इंस्टावर एक व्हिडिओ बघितला, फौजी पत्नीच आहे." परत म्हणली, तुम्हाला असं असं वाटत असेल ताई, आम्हाला जेवढी भीती वाटते, तुम्ही काळजी घ्या. ताईनं फोन करून सांगितलं. मी म्हटलं, तर माझी काय आहे ते सगळं कोमलताईंना सांगितलं मी. तर ताई, खूप काय आहे, बस प्रार्थना आपण करू, बाकी काही नाही. आणि जे होणार ते होणार. आणि दुसरी गोष्ट, आपण चुकीची लढाई करत नाही आणि आपण चुकीच्या माणसांना मारलं नाही. आपण जसे ज्याची चुकी नाही त्याला नाही मारलं पाकिस्तानमध्ये, पण आपण केलेले आहे. आतंकवादी जिथं ट्रेनिंग घेतात त्याच्यावर अटॅक केलेला आहे. पण आतंकवादी कधी सुधरत नसतो. आतंकवादी असा आतंकवादी आहे ना, ती आतंकवादी ते मरण्यासाठीच पैदा झालेले असतात, त्यांना काही नाही, ती निर्दय माणसं असतात. त्यामुळे ना त्या आपल्याला वाटतं ना की भाई, हे बेगुना माणसांना मारायचं नाही, आहे का नाही? आणि त्यासाठी खूप वाईट वाटतं, लई आतून लई भीती वाटते ताई, खरं सांगते. आणि एवढे आता मारले जाते, गेलेत, मारले गेले, तर त्यांचा परिवार मागं कसं चालत असेल, त्यांची आई म्हणा, मुलं म्हणा, बायको म्हणा, काय विचार करत असेल, हं? काय होत असेल त्यांच्यावर, कुठला दिवस म्हणजे कसली वेळ काळ असेल, हे कुणी विचार करत नाही ते लोक. कसं होणार ती पुढं मारलं गेलं की ती काय काय माहीत असं का करते भावानो. चला ताई, मी जादा काही ह्या विषयावर बोलत नाही, बोलू शकत नाही. तुम्हाला एवढंच सांगते, तुम्ही म्हणत होता माझा भाव आहे, माझा पती पण आहे तिथं इथं. परत आता रिटायर झालेत, त्यांना पण माझी लता मावशी म्हणले की तुझे काका बोलत होते की आम्ही रिटायर झालोय. सगळ्यांना रिटायर झालं तरी ती फौजीच फौजीच असतात. आणि कितने ही बूढ़े हो जाएंगे तो कहलाएंगे जवानीच आहे, जवानच आहेत ते, फौजीच आहेत. त्यांना ती ड्युटीवर असल्यासारखंच आहेत. रिटायर झाले म्हणून घरी जातील, इथलं काम नाही करणार, पण गरज पडली तर त्यांना पण यावं लागतं. ठीक आहे, ते बरोबर आहे. माझ्या मावशीने सांगितलं, मावशी तुम्ही जाणीवता चांगलं आपली अवस्था कशी आहे, आपण जास्त कुणाला भीती घालू शकत नाही, तर आपण हिंमत हारायची नाही. ठीक आहे, तर चला, चेहऱ्यावर हसी, आपण चुकीच्या कुणाला त्रास देत नाही, पण काय करायचं, सहन करून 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 भारत पण थकून जातो. किती बहिणींचं आता सिंदूर उजडलं गेलं, किती अजून काहीच नाही, त्यांनी जगात काही पाहिलं नाही तोपर्यंतच नवऱ्याला असंच मारलं, बापाला किती. आणि ते पण काय, आपल्या गावात, आपल्या हद्दीत, आपल्या एरियात, आपल्या भारतात, आपल्या हिंदुस्थानमध्ये त्यांनी कपडे खोलून मारले. ती तर मेन तीच महत्वाचं आहे आता. तर चला, त्यांनी रात्रंदिवस ती पाकिस्तान तरी कुठं झोपतंय आपल्या पुढं असं लढायला बसले की त्यांना मुंग्या चिट्या मुंगीला कसं असं मारून टाकते तसं होईल. पण काय आहे, सगळ्याचं नुकसानच आहे ना. आपल्याला दुसऱ्यांना कोणाला नुकसान पोचवायचं नाही, हेच असतं पोचचं. मागं पुढं आपलं भारत लय विचार चांगलं करतं. चला ताई, आता ह्याच्यावर जादा विषय आपण बोलायचा नाही. चालू आहे, न्यूजच बघतोय आम्ही रात्रंदिवस आणि झोपतो म्हणून झोपतो बघा. आता दिवसभर फिरत जसं फिरतो तसं रात्रभर पण फिरायचं असतं आमचं. तर चला, किती वाजले? 9:15 वाजून गेले. तर मी भाजी कटिंग करत आहे. चहा नाही, ब्रश वगैरे करून येऊन फक्त बसलेली आहे. चहा करते, थोडंसं डोकं दुखायला लागले, बनवते. आणि टेन्शन नका घेऊ, बस प्रार्थना आपण देवाला करू. जेवढे माझे भाऊबंद फौजी आहे त्यांना यशस्वी हो, आपणच हो, हे आपले जिंकणार आहेत असं काही नाही. पण कसं आहे, असं आपलं आतलं एक वेगळंच मन असतं ना, आहे का नाही? तिथून वेगळंच हे होतं. तर चला, आपण एवढंच प्रार्थना करू, ठीक आहे. आणि चला, काळजी घ्या, काही घाबरू नका नाही, आपण न्यूज बघू. आणि तुम्ही पण काळजी घ्या, टेन्शन नका घेऊ. जे पण आपले भाऊबंद फौजी माझे आहेत बाउंड्रीवर या कुठेही आर्मीमध्ये, तर तुम्ही पण, आपण परिवार आहे. आणि फोनवर बोलला कधी तर व्यवस्थित हिंमत द्या आणि सांगा की नाही, आम्ही आहे, घाबरू नका. म्हणजे ते तर घाबरत नाही, ते फौजी आहेत, वीर जवान आहे, ते आहेत म्हणून आपण आहे. आपण आज झोपतो, सुरक्षित राहतो तर फक्त त्यांच्यामुळं. तेच आपल्याला कितीही पुढं त्यांना कष्ट दुःख असलं तरी ते आपल्याला असं आपण थोडंसं दुःखी दिसलो की लगेच म्हणतात, कशाला घाबरतेस, काय झालंय, नाही हाय. ते आपल्याला हिंमत देतात. ते आहेत म्हणून आपण सुरक्षित आहे, झोप घेतो, व्यवस्थित राहतो त्यांच्यामुळे. तर त्यांना पण आपलं कर्तव्य आहे त्यांना पण सपोर्ट करणं. कॉल केला की व्यवस्थित जेवा म्हणाव, काळजी घ्या म्हणाव आणि म्हणजे घाबरू नका, जे पण आहे आम्ही सर्व आहे. जसं न्यूजमध्ये सगळे म्हणायला लागलेत की हम है, आम्ही येतो पुढं सगळे.